भारतीय जनता पक्षाच्या जोरावर आणि भारतीय जनता पक्षाच्या साथीनेच शिवसेना पक्ष फुटला. सत्तेसाठी भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गट एकत्र आले. केंद्रातील सत्तेच्या जोरावरती भारतीय जनता पक्षाने राष्ट्रवादीवर दबाव टाकला आणि ते सुद्धा त्यांच्या सोबत आले. पक्ष फोडाफोडीच्या राजकारणात भारतीय जनता जरी पक्ष जिंकला असला तरी मात्र दबावापोटी गेलेले आमदार आणि खासदार यांच्यामधलं जोरदार बेनबाब समोर येताना दिसतोय. हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी तर नेहमीच शिंदे गटांना अडचणीत आणलेला आहे. शिवीगाळ हा त्यांचा धर्मच मानला जातोय. दादागिरी हे ते करतच असतात. मात्र खासदार हेमंत पाटील आणि शिंदेचेच मंत्री अब्दुल सत्तार यांच्यामध्ये थेट शिवीगाळच झालेली आहे. जिल्हा नियोजन बैठकीमध्ये झालेल्या या राड्यामुळे शिंदे गट हा शंभर टक्के फुटणार असल्याचं राजकीय तज्ज्ञ म्हणतात. जोपर्यंत सत्ता आहे तोपर्यंत ही एकत्र आहेत. येत्या काळात हे कुठे जातील हे सांगता येत नाही. नक्की यांच्यात काय बोलणं झालं ते आपण ऐकूयात.
महिन्यानंतर. अरे हिंमत असेल या जिल्ह्यामध्ये. हा, हिंमत असेल. हा, सहा सहा महिने झालं मीटिंग घेत नाही, लाज वाटली पाहिजे.
कुठं यायचं मला माहित आहे.
हा, शेण खायला खूप ठिकाण आहेत ना, हेच पाहिजे का?
अरे, शेण खाणारं तू असल, तू शेण खाणार असाल, आम्ही शेण खाणार नाही.
हा जिल्हा पाहिजे का हिंगोली जिल्हा? हा.
मंत्री आणि खासदारांमधली ही जी वाक्य झालेली आहेत यावरून आपल्याला काय वाटतं कमेंट करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.